तुम्ही वेळेत आठ तास झोपताय का? ओके, आठ तास नाही झोपतात, सात तास झोपताय का? चला सात तास पण नाही, पण सहा तास साऊंड स्लीप तुम्हाला मिळते का? साऊंड स्लीप हां, म्हणजे म्हणजे मध्ये वॉशरूमला सुद्धा उठायचं नाही आहे. ही झोप जरी तुमची व्यवस्थित असेल ना तरीही तुमचं मेटाबॉलिझम स्ट्रॉंग राहतं आणि तुमचं वजन कमी व्हायला मदत होते. आता ही गोष्ट तुम्ही फार कमी ऐकली असेल. वजन कमी करायचं म्हणजे खूप सारा व्यायाम आणि आपल्या जेवणावरती कंट्रोल, हे तर तुम्ही ऐकलं असेलच, पण याचा संबंध तुमच्या झोपेशी सुद्धा आहे. आता तुम्ही काय खाताय? रोज सकाळी तुम्ही ब्रेकफास्ट करता का? जेवणात तुम्ही काय खाताय? तुम्ही जर पोळी पण भरपूर खात असाल आणि जर तुम्ही कार्ब्सचं प्रमाण जास्त ठेवलं असेल, भातही भरपूर खात असाल आणि तुम्ही म्हणताय माझं वजन कमी होत नाही, मी तर रोज चालतो किंवा मी तर रोज व्यायाम करते, असं नसतं. सगळ्याची सांगड तुम्हाला व्यवस्थित घालता आली पाहिजे, तेव्हा त्याचा परिणाम तुम्हाला वजन काट्यावरती दिसणार आहे. सकाळी तुम्ही योग्य ब्रेकफास्ट खाल्ला पाहिजे. मी तर म्हणेन की सकाळी पोटभर ब्रेकफास्ट करा. तुम्हाला काय पोहे खायचे असतील किंवा उपमा खायचा असेल, प्रॉपर इडली खायची असेल, सकाळचा नाश्ता हा व्यवस्थित झालाच पाहिजे. खूप लोकांना सवय असते नाश्ता स्किप करायचा, दुपारी भरभरून जेवायचं आणि मग दोन तास झोपायचं, मग संध्याकाळी चहाबरोबर टोस्ट, खारी, बिस्किट हे सगळं खायचं, मग संध्याकाळी सात वाजता परत काहीतरी फेरफटका मारायला गेलं, शेवपुरी खायची, पाणीपुरी खायची आणि मग रात्री नऊ दहा वाजता व्यवस्थित परत जेवायचं. आणि मग जराही व्यायाम किंवा वॉक न करता शतपावलीसुद्धा करायची नाही आणि डायरेक्ट झोपून जायचं. आणि मात्र अशा कमेंट्समध्ये प्रश्न लिहायचे की माझं वजन कमी होत नाही आहे.